जळगाव जिल्ह्यातील भुसावळ येथील राख हा धंदा जोमात करणारी कारवाई गेले कोमात. कारण असं की भुसावळ शहराच्या वरणगावकडे जाणाऱ्या रस्त्यावर दररोज लाखो रुपयांची राख 2 नंबरमध्ये भरून विकणारी टोळी मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. या टोळीचा मोर्चा स्थानिक पोलीस प्रशासनाला दर महिन्याला लाखो रुपये हप्ता देतो, तर आरटीओची किती न हिशोब केलेला बरा. परंतु तरी देखील आरटीओचा हप्ता कमी पडला मग केस दाखल झाल्याशिवाय राहत नाही. या राखेमुळे रस्त्यावर प्रदूषण खराब होतं, वाहनधारकांचा जीव धोक्यात असतो. मात्र स्थानिक पोलीस, गुंड आणि आरटीओ मात्र हे लापती बनत आहेत. यावर मात्र कारवाईची मागणी अनेकदा झाली, परंतु धंदा कमाईचा असल्यामुळे त्यावर कारवाई करण्यात स्थानिक लोकप्रतिनिधी व पोलीस प्रशासन, आरटीओ अधिकारी अपयशी झाले. यावर आता कारवाई जिल्हाधिकारी किंवा पालकमंत्री करणार का? जर त्यांना काही मिळत असेल तर ते देखील डोळे बसून आंधळेपणाचं सोंग घेत असेल तर इतर कारवाई होणार नाही असं बोललं जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.